मुद्दा मांडत आहे. धन्यवाद.
शांताराम मोरे.
महोदय, आज माझ्या मतदारसंघातील वाडा भिवंडी रस्त्यावर हजारो लोक आंदोलन करत आहेत. अध्यक्ष महोदय, हा जो रस्ता आहे या रस्त्यावर मागच्या बजेटमध्ये PWD minister आपले चव्हाण साहेब यांनी 90 करोड रुपये त्या रस्त्यावर मंजूर केले होते आणि ते पैसे एका कंस्ट्रक्शन कंपनीने ते काम घेतलं आणि ते पावसाळ्याच्या आधी काम केलं. या पावसाळ्यामध्ये अध्यक्षमध्ये पूर्ण रस्ता पूर्ण वाहून गेला आणि पुन्हा त्या रस्त्यावर लोकांना आंदोलन करायला आज लाईव्ह आहे अध्यक्ष महोदय, लोक आंदोलनाला उभे आहेत. त्याच्यामुळे आताही PWDच्या मार्फत 70 कोटी अध्यक्ष महोदय मंजूर केलेला आहे. म्हणजे असे पैसे आपण PWDच्या माध्यमातून आपण त्या रस्त्यावर पैसे टाकत जातो आणि ह्या रस्त्यावर जे तिथले जे ठेकेदार आहेत या ठेकेदारांच्या घशात घालतो की काय अशी ही परिस्थिती आहे. आमचं म्हणणं आहे तुम्ही PWD मार्फत कुठला 1 रुपया देऊ नका. आम्हाला शासनाने तो रस्ता आहे भिवंडी वाडा मनोर हा कॉन्क्रीट रस्ता म्हणजे कुठल्याही एजन्सीला द्या, त्या टोल नाके बसवा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तो रस्ता आम्हाला कॉन्क्रीटकरण करून मिळावा. कारण अध्यक्ष महोदय 400-500 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे आणि अशा लोकांना आपण त्या ठेकेदारांना पाठीशी घालत असू तर अध्यक्ष महोदय म्हणजे अध्यक्ष महोदय हे ठेकेदारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न PWD करते की काय असा आमचा संशय अध्यक्ष महोदय.
औचित्य थोडक्यात मांडा, थोडक्यात.
त्याच्यामुळे या ठेकेदाराला एक तर ब्लॅकलिस्ट करावा किंवा त्या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. अध्यक्ष महोदय, ही माझी या ठिकाणी विनंती आहे.
सुभाष थोटे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शांताराम मोरे.
महोदय, ही माझी या ठिकाणी विनंती आहे.
सुभाष थोटे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शांताराम मोरे साहेबांनी ज्या रस्त्याचा आणि तिथल्या कामाचा उल्लेख केलेला आहे, आजच संबंधित विभागाच्या मुख्य अभियंत्यांना सूचना दिल्या जातील आणि जर त्या ठेकेदाराकडनं अनियमितता झाली असेल तर तातडीनं चौकशी करून त्याच्यावर कारवाई केली जाईल.
सुभाष धोटे साहेब. रवींद्र धंगेकर साहेब. सन्माननीय राजेश.